हॅलो मैत्रिणींनो, kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेच्या आजच्या शुक्रवार तीस मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. यमुनाला पौर्णिमा खरं खरं सांगते की मी वहिनींविरुद्ध महिला मुक्तीच्या बायकांना कॉल केला होता आणि सांगितलं होतं की त्या सुनांचाच छळ करतात. हे ऐकून यमुनाला जबर धक्काच बसतो. यमुना विचारते, हे तू काय बोलतोयस, तुझी हिंमत तरी कशी झाली? पौर्णिमा सांगते, मी तर फक्त त्या महिला मुक्तीच्या बायकांना कॉल केला होता. मोहितला कुणी बोलवलं मला माहीत नाही. त्या बायका पोलिसांना कॉल करतील, इतका मोठा गोंधळ घालतील हे मला माहीत नव्हतं. मला वाटलं त्या बायका येथे येतील, आरडाओरडा करतील, मग मी सगळा आरोप कावेरीवर टाकून देईल, वहिनी कावेरीला ओरडतील, तिला घराबाहेर काढतील असं मला वाटलं होतं. पण हे असं घडेल मला समजलंच नाही. यमुना खूप चिडते आणि म्हणते, काही अक्कल नाहीये का तुला? असं घरातील सुनांवर अत्याचार केल्याची केस किती मोठी असते, काय परिणाम होऊ शकतो हे तुला कळलं नाही का? पौर्णिमा रडू लागते आणि म्हणते, माझा असा कोणताही उद्देश नव्हता, मला माफ कर. तर यमुना म्हणते, माफ नाही, माझ्या माला काही झालं, तिला जर जास्त त्रास झाला ना तर मी तुला सोडणार नाही हे लक्षात ठेव. असं म्हणून यमुना तेथून निघून जाते. पौर्णिमा खूप घाबरते. तर इकडे कावेरी ही गोरे वकिलांना म्हणते, मी तुम्हाला आत्ता स्टेटमेंट लिहून देते, तुम्ही पोलीस स्टेशनला फोन करा आणि माला सोडवा. गोरे वकील लगेचच पोलीस स्टेशनला कॉल करतात. इकडे यश आणि संदीप टेन्शनमध्ये असतात की आता काय करायचं. तेवढ्यात मोहित तेथे येतो आणि म्हणतो, माची बेल झालीये, तुम्ही माला घरी घेऊन जाऊ शकता. हे ऐकून यश आणि संदीपला आश्चर्याचा धक्काच बसतो. यश विचारतो, बेल कशी झाली? तर मोहित सांगतो, गोरे वकिलांनी ही सगळी प्रोसिजर केली आहे, पण त्यांनी कशी प्रोसिजर केली हे मला माहीत नाहीये. तेवढ्यात माला समजतं की तिला जामीन मिळालाय आणि ती तुरुंगातून बाहेर येते. मा ही देवाला नमस्कार करते आणि मनाचा श्लोक म्हणत घरी यायला निघते. मा खूप टेन्शनमध्ये असते. तर इकडे घरी बाबा आलेले असतात. त्यांना माला पोलिसांनी अटक केली आहे याबद्दल माहीत नसतं. घरातील सगळेजण खूप टेन्शनमध्ये असतात. तेवढ्यात मा घरी परत येते. बाबा विचारतात, मंडळी आलात का, बाहेर कोठे गेला होतात? परंतु मा एक शब्दही बोलत नाही. माला एवढं टेन्शन आलंय हे पाहून बाबांच्या लक्षात येतं की काहीतरी घडलंय. ते विचारतात, मंडळी काय झालंय? पण मा काहीच बोलत नाही. संदीप म्हणतो, काही नाही, आता उन्हातून बाहेर आली आहे ना मा, त्यामुळे तिला त्रास होत असेल, त्यामुळे चेहरा असा झालाय. बाबा तुम्ही तुमच्या रूममध्ये जा. निशा ही बाबांना घेऊन रूममध्ये जाते. तर यश हा रागारागाने कावेरीच्या रूममध्ये येतो आणि तिच्या सगळ्या साड्या बॅगमध्ये भरू लागतो आणि म्हणतो, बस झालं कावेरी, तू कावेरी वहिनींचं नाव घेऊन या घरात राहतेस, पण मी आता तुला सहन करणार नाही. मी तुझं सत्य सगळ्यांना सांगणार की तू कावेरी वहिनी नाहीये, उदयदादाची बायको नाहीये, चिकूची आई नाहीये, तू दुसरीच कोणती तरी मुलगी आहे.
तर इकडे बाबा हे आपल्या रूममध्ये जात असताना त्यांना शंका येते की नक्कीच काहीतरी घडलंय, पण ते काहीच बोलत नाही. तर मा ही खूप दुःखी झालेली असते. सनी हा यशचा मित्र त्याला कॉल करतो आणि विचारतो काय झालं, तर यश सांगतो आज खूप वाईट घडलंय, त्या कावेरीमुळे माचा खूप मोठा अपमान झालाय आणि आता मी ते सहन करणार नाही, मी सगळ्यांना तिचं सत्य सांगणार आणि तिला घराबाहेर काढणार. हे ऐकून सनीला मोठा धक्काच बसतो. तर यामी ही माच्या खांद्यावर डोकं ठेवून रडू लागते. तिला विचारते तू बरी आहेस ना, परंतु मा एक शब्दही बोलत नाही. तर पौर्णिमा म्हणते वहिनी झालं गेलं विसरून जा, हा खूप वाईट काळ होता, पुन्हा त्याबद्दल आठवू नका. संदीप म्हणतो हो खरंय, आता या अभद्र दिवसाबद्दल आपण कुणी काहीच बोलायचं नाही. पण मा ही देवी आई समोर जाते आणि चक्क तिच्या डोक्यावर पाणी ओतते. पोलीस स्टेशनमध्ये काय झालं, महिला मुक्तीच्या बायका काय बोलल्या हे सगळं तिला आठवतं. त्यामुळे घरातील सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. तेवढ्यात कावेरी ही महिला मुक्तीच्या बायकांना आणि मोहितला घेऊन तेथे येते. हे पाहून पौर्णिमा खूप घाबरते आणि कावेरीवरच ओरडू लागते की तू येथे कशाला आलीये, आत्ताच्या आत्ता घर सोडून जा, वहिनींना जेवढा त्रास दिलाय तेवढा बस झाला. निशा ही यशला बोलवायला जाते. यश सुद्धा तेथे येतो. कावेरी म्हणते मी ह्या घरात काय घडलंय ते सत्य समोर आणायला बायकांना आणलंय. या बायका सांगतात आम्हाला घरातूनच कॉल आला होता आणि सांगितलं गेलं होतं की सुलक्षणा धर्माधिकारी या घरातील सुनांना त्रास देतात. मोहित लगेचच या नंबरवर कॉल लावतो तर हा फोन चक्क पौर्णिमाचा असतो. पौर्णिमानेच पोलिसांना फोन केलाय. हे पाहून माला आणि घरातील सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. पौर्णिमा खूप घाबरते आणि स्वतःला वाचवण्यासाठी माकडे जाऊन म्हणते की मी असं काहीच नाही केलंय वहिनी, या कावेरीने माझा फोन घेऊन नक्कीच त्या बायकांना कॉल केला असेल, मी नाही फोन केलाय. कावेरी म्हणते खोटं बोलू नका, माझ्यावर आरोप लावू नका, जर असं असतं तर मी गोरे वकिलांकडे जाऊन मला सोडवलंच नसतं. यश हा गोरे वकिलांना कॉल करतो आणि याबद्दल विचारतो. गोरे वकील त्याला सगळं सत्य सांगतात. यश म्हणतो कावेरी खरं बोलते. तेव्हा सगळ्यांचाच विश्वास पटतो की पौर्णिमानेच खोटी तक्रार केली होती. मोहित आणि महिला मुक्ती संघटनेच्या बायका निघून जातात. त्यानंतर पौर्णिमा ही चक्क सुलक्षणाचे पाय पकडते आणि माफी मागते, परंतु सुलक्षणा ही पौर्णिमाला घराबाहेर काढून देते. थोड्या वेळानंतर कावेरी ही चिकूसाठी किचनमध्ये दूध गरम करत असते. तेवढ्यात यश तेथे येतो. कावेरी विचारते काय झालंय, माझी पुन्हा काही चूक झालीये का? तर यश म्हणतो नाही, तुमची कोणतीच चूक झाली नाहीये, उलट मी माझ्या वतीने, घरच्यांच्या वतीने आणि माच्या वतीने तुमची माफी मागायला आलोय. तर कावेरी म्हणते तुम्ही नका माफी मागू, यात माची काहीच चूक नाहीये, आई रागावली तरीसुद्धा तिला माफी मागायची गरज नसते. तेवढ्यात कावेरीचा पाय सटकतो, ती पडणार तर यश तिला सावरतो आणि दोघेही एकमेकांच्या डोळ्यात पाहू लागतात.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की यश हा कावेरीचं खोटं पकडणार आणि तिला जाब विचारणार, तुम्ही माझ्यापासून काही लपवताय का? मग आता कावेरी काय उत्तर देईल हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेच्या आजच्या शुक्रवार तीस मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. यमुनाला पौर्णिमा खरं खरं सांगते की मी वहिनींविरुद्ध महिला मुक्तीच्या बायकांना कॉल केला होता आणि सांगितलं होतं की त्या सुनांचाच छळ करतात. हे ऐकून यमुनाला जबर धक्काच बसतो. यमुना विचारते, हे तू काय बोलतोयस, तुझी हिंमत तरी कशी झाली? पौर्णिमा सांगते, मी तर फक्त त्या महिला मुक्तीच्या बायकांना कॉल केला होता. मोहितला कुणी बोलवलं मला माहीत नाही. त्या बायका पोलिसांना कॉल करतील, इतका मोठा गोंधळ घालतील हे मला माहीत नव्हतं. मला वाटलं त्या बायका येथे येतील, आरडाओरडा करतील, मग मी सगळा आरोप कावेरीवर टाकून देईल, वहिनी कावेरीला ओरडतील, तिला घराबाहेर काढतील असं मला वाटलं होतं. पण हे असं घडेल मला समजलंच नाही. यमुना खूप चिडते आणि म्हणते, काही अक्कल नाहीये का तुला? असं घरातील सुनांवर अत्याचार केल्याची केस किती मोठी असते, काय परिणाम होऊ शकतो हे तुला कळलं नाही का? पौर्णिमा रडू लागते आणि म्हणते, माझा असा कोणताही उद्देश नव्हता, मला माफ कर. तर यमुना म्हणते, माफ नाही, माझ्या माला काही झालं, तिला जर जास्त त्रास झाला ना तर मी तुला सोडणार नाही हे लक्षात ठेव. असं म्हणून यमुना तेथून निघून जाते. पौर्णिमा खूप घाबरते. तर इकडे कावेरी ही गोरे वकिलांना म्हणते, मी तुम्हाला आत्ता स्टेटमेंट लिहून देते, तुम्ही पोलीस स्टेशनला फोन करा आणि मला सोडवा. गोरे वकील लगेचच पोलीस स्टेशनला कॉल करतात. इकडे यश आणि संदीप टेन्शनमध्ये असतात की आता काय करायचं. तेवढ्यात मोहित तेथे येतो आणि म्हणतो, माची बेल झालीये, तुम्ही मला घरी घेऊन जाऊ शकता. हे ऐकून यश आणि संदीपला आश्चर्याचा धक्काच बसतो. यश विचारतो, बेल कशी झाली? तर मोहित सांगतो, गोरे वकिलांनी ही सगळी प्रोसिजर केली आहे, पण त्यांनी कशी प्रोसिजर केली हे मला माहीत नाहीये. तेवढ्यात माला समजतं की तिला जामीन मिळालाय आणि ती तुरुंगातून बाहेर येते. मा ही देवाला नमस्कार करते आणि मनाचा श्लोक म्हणत घरी यायला निघते. मा खूप टेन्शनमध्ये असते. तर इकडे घरी बाबा आलेले असतात. त्यांना माला पोलिसांनी अटक केली आहे याबद्दल माहीत नसतं. घरातील सगळेजण खूप टेन्शनमध्ये असतात. तेवढ्यात मा घरी परत येते. बाबा विचारतात, मंडळी आलात का? बाहेर कोठे गेला होतात? परंतु मा एक शब्दही बोलत नाही. माला एवढं टेन्शन आलंय हे पाहून बाबांच्या लक्षात येतं की काहीतरी घडलंय. ते विचारतात, मंडळी काय झालंय? पण मा काहीच बोलत नाही. संदीप म्हणतो, काही नाही, आता उन्हातून बाहेर आली आहे ना मा, त्यामुळे तिला त्रास होत असेल, त्यामुळे चेहरा असा झालाय. बाबा तुम्ही तुमच्या रूममध्ये जा.
निशा ही बाबांना घेऊन रूममध्ये जाते, तर यश हा रागारागाने कावेरीच्या रूममध्ये येतो आणि तिच्या सगळ्या साड्या बॅगमध्ये भरू लागतो आणि म्हणतो, बस झालं कावेरी, तू कावेरी वहिनींचं नाव घेऊन या घरात राहतेस, पण मी आता तुला सहन करणार नाही. मी तुझं सत्य सगळ्यांना सांगणार की तू कावेरी वहिनी नाहीये, उदयदादाची बायको नाहीये, चिकूची आई नाहीये, तू दुसरीच कोणती तरी मुलगी आहे. तर इकडे बाबा हे आपल्या रूममध्ये जात असताना त्यांना शंका येते की नक्कीच काहीतरी घडलंय, पण ते काहीच बोलत नाही. तर मा ही खूप दुःखी झालेली असते. सनी हा यशचा मित्र त्याला कॉल करतो आणि विचारतो काय झालं, तर यश सांगतो आज खूप वाईट घडलंय, त्या कावेरीमुळे माचा खूप मोठा अपमान झालाय आणि आता मी ते सहन करणार नाही. मी सगळ्यांना तिचं सत्य सांगणार आणि तिला घराबाहेर काढणार. हे ऐकून सनीला मोठा धक्काच बसतो. तर यामी ही माच्या खांद्यावर डोकं ठेवून रडू लागते. तिला विचारते, तू बरी आहेस ना? परंतु मा एक शब्दही बोलत नाही. तर पौर्णिमा म्हणते, वहिनी झालं गेलं विसरून जा, हा खूप वाईट काळ होता, पुन्हा त्याबद्दल आठवू नका. संदीप म्हणतो, हो खरंय, आता या अभद्र दिवसाबद्दल आपण कुणी काहीच बोलायचं नाही. पण मा ही देवी आई समोर जाते आणि चक्क तिच्या डोक्यावर पाणी ओतते. पोलीस स्टेशनमध्ये काय झालं, महिला मुक्तीच्या बायका काय बोलल्या हे सगळं तिला आठवतं. त्यामुळे घरातील सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. तेवढ्यात कावेरी ही महिला मुक्तीच्या बायकांना आणि मोहितला घेऊन तेथे येते. हे पाहून पौर्णिमा खूप घाबरते आणि कावेरीवरच ओरडू लागते की तू येथे कशाला आलीये, आत्ताच्या आत्ता घर सोडून जा, वहिनींना जेवढा त्रास दिलाय तेवढा बस झाला. निशा ही यशला बोलवायला जाते. यश सुद्धा तेथे येतो. कावेरी म्हणते, मी ह्या घरात काय घडलंय ते सत्य समोर आणायला बायकांना आणलंय. या बायका सांगतात, आम्हाला घरातूनच कॉल आला होता आणि सांगितलं गेलं होतं की सुलक्षणा धर्माधिकारी या घरातील सुनांना त्रास देतात. मोहित लगेचच या नंबरवर कॉल लावतो, तर हा फोन चक्क पौर्णिमाचा असतो. पौर्णिमानेच पोलिसांना फोन केलाय. हे पाहून माला आणि घरातील सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. पौर्णिमा खूप घाबरते आणि स्वतःला वाचवण्यासाठी माकडे जाऊन म्हणते की मी असं काहीच नाही केलंय वहिनी, या कावेरीने माझा फोन घेऊन नक्कीच त्या बायकांना कॉल केला असेल, मी नाही फोन केलाय. कावेरी म्हणते, खोटं बोलू नका, माझ्यावर आरोप लावू नका, जर असं असतं तर मी गोरे वकिलांकडे जाऊन मला सोडवलंच नसतं. यश हा गोरे वकिलांना कॉल करतो आणि याबद्दल विचारतो. गोरे वकील त्याला सगळं सत्य सांगतात. यश म्हणतो, कावेरी खरं बोलते. तेव्हा सगळ्यांचाच विश्वास पटतो की पौर्णिमानेच खोटी तक्रार केली होती. मोहित आणि महिला मुक्ती संघटनेच्या बायका निघून जातात. त्यानंतर पौर्णिमा ही चक्क सुलक्षणाचे पाय पकडते आणि माफी मागते, परंतु सुलक्षणा ही पौर्णिमाला घराबाहेर काढून देते. थोड्या वेळानंतर कावेरी ही चिकूसाठी किचनमध्ये दूध गरम करत असते. तेवढ्यात यश तेथे येतो. कावेरी विचारते, काय झालंय, माझी पुन्हा काही चूक झालीये का? तर यश म्हणतो, नाही, तुमची कोणतीच चूक झाली नाहीये, उलट मी माझ्या वतीने, घरच्यांच्या वतीने आणि माच्या वतीने तुमची माफी मागायला आलोय.
तर कावेरी म्हणते, तुम्ही नका माफी मागू, यात माची काहीच चूक नाहीये. आई रागावली तरीसुद्धा तिला माफी मागायची गरज नसते. तेवढ्यात कावेरीचा पाय सटकतो, ती पडणार तर यश तिला सावरतो आणि दोघेही एकमेकांच्या डोळ्यात पाहू लागतात. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की यश हा कावेरीचं खोटं पकडणार आणि तिला जाब विचारणार, तुम्ही माझ्यापासून काही लपवताय का? मग आता कावेरी काय उत्तर देईल हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेच्या आजच्या शुक्रवार तीस मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. यमुनाला पौर्णिमा खरं खरं सांगते की मी वहिनींविरुद्ध महिला मुक्तीच्या बायकांना कॉल केला होता आणि सांगितलं होतं की त्या सुनांचाच छळ करतात. हे ऐकून यमुनाला जबर धक्काच बसतो. यमुना विचारते, हे तू काय बोलतोयस, तुझी हिंमत तरी कशी झाली? पौर्णिमा सांगते, मी तर फक्त त्या महिला मुक्तीच्या बायकांना कॉल केला होता. मोहितला कुणी बोलवलं मला माहीत नाही. त्या बायका पोलिसांना कॉल करतील, इतका मोठा गोंधळ घालतील हे मला माहीत नव्हतं. मला वाटलं त्या बायका येथे येतील, आरडाओरडा करतील, मग मी सगळा आरोप कावेरीवर टाकून देईल, वहिनी कावेरीला ओरडतील, तिला घराबाहेर काढतील असं मला वाटलं होतं. पण हे असं घडेल मला समजलंच नाही. यमुना खूप चिडते आणि म्हणते, काही अक्कल नाहीये का तुला? असं घरातील सुनांवर अत्याचार केल्याची केस किती मोठी असते, काय परिणाम होऊ शकतो हे तुला कळलं नाही का? पौर्णिमा रडू लागते आणि म्हणते, माझा असा कोणताही उद्देश नव्हता, मला माफ कर. तर यमुना म्हणते, माफ नाही, माझ्या माला काही झालं, तिला जर जास्त त्रास झाला ना तर मी तुला सोडणार नाही हे लक्षात ठेव. असं म्हणून यमुना तेथून निघून जाते. पौर्णिमा खूप घाबरते. तर इकडे कावेरी ही गोरे वकिलांना म्हणते, मी तुम्हाला आत्ता स्टेटमेंट लिहून देते, तुम्ही पोलीस स्टेशनला फोन करा आणि मला सोडवा. गोरे वकील लगेचच पोलीस स्टेशनला कॉल करतात. इकडे यश आणि संदीप टेन्शनमध्ये असतात की आता काय करायचं. तेवढ्यात मोहित तेथे येतो आणि म्हणतो, माची बेल झालीये, तुम्ही मला घरी घेऊन जाऊ शकता. हे ऐकून यश आणि संदीपला आश्चर्याचा धक्काच बसतो. यश विचारतो, बेल कशी झाली? तर मोहित सांगतो, गोरे वकिलांनी ही सगळी प्रोसिजर केली आहे, पण त्यांनी कशी प्रोसिजर केली हे मला माहीत नाहीये. तेवढ्यात माला समजतं की तिला जामीन मिळालाय आणि ती तुरुंगातून बाहेर येते. मा ही देवाला नमस्कार करते आणि मनाचा श्लोक म्हणत घरी यायला निघते. मा खूप टेन्शनमध्ये असते. तर इकडे घरी बाबा आलेले असतात. त्यांना माला पोलिसांनी अटक केली आहे याबद्दल माहीत नसतं. घरातील सगळेजण खूप टेन्शनमध्ये असतात. तेवढ्यात मा घरी परत येते. बाबा विचारतात, मंडळी आलात का? बाहेर कोठे गेला होतात? परंतु मा एक शब्दही बोलत नाही. माला एवढं टेन्शन आलंय हे पाहून बाबांच्या लक्षात येतं की काहीतरी घडलंय. ते विचारतात, मंडळी काय झालंय? पण मा काहीच बोलत नाही. संदीप म्हणतो, काही नाही, आता उन्हातून बाहेर आली आहे ना मा, त्यामुळे तिला त्रास होत असेल, त्यामुळे चेहरा असा झालाय. बाबा तुम्ही तुमच्या रूममध्ये जा.
निशा ही बाबांना घेऊन रूममध्ये जाते तर यश हा रागारागाने कावेरीच्या रूममध्ये येतो आणि तिच्या सगळ्या साड्या बॅगमध्ये भरू लागतो आणि म्हणतो, बस झालं कावेरी, तू कावेरी वहिनींचं नाव घेऊन या घरात राहतेस, पण मी आता तुला सहन करणार नाही. मी तुझं सत्य सगळ्यांना सांगणार की तू कावेरी वहिनी नाहीये, उदयदादाची बायको नाहीये, चिकूची आई नाहीये, तू दुसरीच कोणती तरी मुलगी आहे. तर इकडे बाबा हे आपल्या रूममध्ये जात असताना त्यांना शंका येते की नक्कीच काहीतरी घडलंय, पण ते काहीच बोलत नाही. तर मा ही खूप दुःखी झालेली असते. सनी हा यशचा मित्र त्याला कॉल करतो आणि विचारतो काय झालं, तर यश सांगतो आज खूप वाईट घडलंय, त्या कावेरीमुळे माचा खूप मोठा अपमान झालाय आणि आता मी ते सहन करणार नाही. मी सगळ्यांना तिचं सत्य सांगणार आणि तिला घराबाहेर काढणार. हे ऐकून सनीला मोठा धक्काच बसतो. तर यामी ही माच्या खांद्यावर डोकं ठेवून रडू लागते. तिला विचारते, तू बरी आहेस ना? परंतु मा एक शब्दही बोलत नाही. तर पौर्णिमा म्हणते, वहिनी झालं गेलं विसरून जा, हा खूप वाईट काळ होता, पुन्हा त्याबद्दल आठवू नका. संदीप म्हणतो, हो खरंय, आता या अभद्र दिवसाबद्दल आपण कुणी काहीच बोलायचं नाही. पण मा ही देवी आई समोर जाते आणि चक्क तिच्या डोक्यावर पाणी ओतते. पोलीस स्टेशनमध्ये काय झालं, महिला मुक्तीच्या बायका काय बोलल्या हे सगळं तिला आठवतं. त्यामुळे घरातील सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. तेवढ्यात कावेरी ही महिला मुक्तीच्या बायकांना आणि मोहितला घेऊन तेथे येते. हे पाहून पौर्णिमा खूप घाबरते आणि कावेरीवरच ओरडू लागते की तू येथे कशाला आलीये, आत्ताच्या आत्ता घर सोडून जा, वहिनींना जेवढा त्रास दिलाय तेवढा बस झाला. निशा ही यशला बोलवायला जाते. यश सुद्धा तेथे येतो. कावेरी म्हणते, मी ह्या घरात काय घडलंय ते सत्य समोर आणायला बायकांना आणलंय. या बायका सांगतात, आम्हाला घरातूनच कॉल आला होता आणि सांगितलं गेलं होतं की सुलक्षणा धर्माधिकारी या घरातील सुनांना त्रास देतात. मोहित लगेचच या नंबरवर कॉल लावतो तर हा फोन चक्क पौर्णिमाचा असतो. पौर्णिमानेच पोलिसांना फोन केलाय. हे पाहून माला आणि घरातील सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. पौर्णिमा खूप घाबरते आणि स्वतःला वाचवण्यासाठी माकडे जाऊन म्हणते की मी असं काहीच नाही केलंय वहिनी, या कावेरीने माझा फोन घेऊन नक्कीच त्या बायकांना कॉल केला असेल, मी नाही फोन केलाय. कावेरी म्हणते, खोटं बोलू नका, माझ्यावर आरोप लावू नका, जर असं असतं तर मी गोरे वकिलांकडे जाऊन मला सोडवलंच नसतं. यश हा गोरे वकिलांना कॉल करतो आणि याबद्दल विचारतो. गोरे वकील त्याला सगळं सत्य सांगतात. यश म्हणतो, कावेरी खरं बोलते. तेव्हा सगळ्यांचाच विश्वास पटतो की पौर्णिमानेच खोटी तक्रार केली होती. मोहित आणि महिला मुक्ती संघटनेच्या बायका निघून जातात. त्यानंतर पौर्णिमा ही चक्क सुलक्षणाचे पाय पकडते आणि माफी मागते, परंतु सुलक्षणा ही पौर्णिमाला घराबाहेर काढून देते. थोड्या वेळानंतर कावेरी ही चिकूसाठी किचनमध्ये दूध गरम करत असते. तेवढ्यात यश तेथे येतो. कावेरी विचारते, काय झालंय, माझी पुन्हा काही चूक झालीये का? तर यश म्हणतो, नाही, तुमची कोणतीच चूक झाली नाहीये, उलट मी माझ्या वतीने, घरच्यांच्या वतीने आणि माच्या वतीने तुमची माफी मागायला आलोय.
तर कावेरी म्हणते, तुम्ही नका माफी मागू, यात माची काहीच चूक नाहीये. आई रागावली तरीसुद्धा तिला माफी मागायची गरज नसते. तेवढ्यात कावेरीचा पाय सटकतो, ती पडणार तर यश तिला सावरतो आणि दोघेही एकमेकांच्या डोळ्यात पाहू लागतात. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की यश हा कावेरीचं खोटं पकडणार आणि तिला जाब विचारणार, तुम्ही माझ्यापासून काही लपवताय का? मग आता कावेरी काय उत्तर देईल हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.